हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. कालचे व्हिडिओला बरेच जणांचे कॉमेंट्स आलेले आहेत आणि ते काही लोकांना कोणी कॉमेंट्स लिहिले नसले तरी त्यांचा पण प्रश्न आहे, आम्ही उसने पैसे दिलेले आहेत, परत मिळत नाहीत आम्हाला पैसे, मग आपण ते पैसे कसे परत मिळवायचे ह्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. पहिल्यांदा आपले सबस्क्रायबर्सांची मतं सांगते, मग मी त्या टॉपिकवर डिस्कशन करते. अर्चना काळे म्हणतात, हो एकदम बरोबर आहे तुम्ही बोलता तर. आणि प्रकाश कुलकर्णी म्हणतात, सेक्युरिटी घ्या तुम्ही गोल्ड किंवा कशाची तरी, मारवाडी मनी लेंडर्स घेतात तसं. आणि विजय प्रकाश शेठे ह्यांचं मत आहे, उसने पैसे दिलेत, ह्यांचा प्रॉब्लेम ॲक्च्युअली आहे, परत देत नाहीत, काय करू? आणि तुम्ही सांगता माफ करा, आता काय करायचे सांगा. मी माफ करा म्हटलेलं नाही. मी बोलताना एवढंच सांगितले, माझे मुलांना पैसे देताना देऊ का विचारलं की मी त्याला सांगते, त्यांना परत दिले नाही तरी तुझे मनाला त्याची खंत वाटू नये, तुला वाईट वाटू नये, दिले नाही तरी चालेल तर दे, नाही तर उद्या असं म्हणू नकोस आई तू म्हणालीस म्हणून दिले, बघ त्यांना परत दिले नाही, पण मी माफ करा असं म्हटलेलं नाही. आता कसे आपण हे पैसे वसूल करायचे ह्याच्याबद्दल बोलूया. पहिलं स्टेप अगदी सोपं आहे. 2-4 वेळेला आठवण करा त्याला, अरे तुला अमुक वेळेला मी दिले होते, आज माझी गरज आहे, काही मुलांची फी भरायची आहे, काही अडचण आहे, आज माझी अडचण आहे आणि माझे पैसे मला परत पाहिजे, मी काही तुझ्याकडे पैसे मागत नाही आणि तू अमुक दिवसांना परत देतो म्हणून घेऊन गेलेला होतास, त्यामुळे माझे पैसे मला दे. असे 5-6 वेळेला अगदी गोड शब्दात त्याला आठवण करा. त्यांना दिले तर वेल अँड गुड, नाही ते दुसरं स्टेप काय आहे माहिती का? रोज उठा, सकाळी वॉकिंगला जाता तेव्हा त्याचे घरची बेल दाबा, आत जावा, त्याला आठवण करा रोज. एवढ्यात नाही, त्याला सांगा तू माझे पैसे परत देईपर्यंत मी रोज हा माझा दिनक्रम चालू ठेवणार. तुम्हाला ते पैसे परत घ्यायचेच असले तर.
आणि हे पैसे तुम्ही परत घेताना कित्येक वेळेला नाती पण तुटतात, तुटतील नाही, तुटतात. त्यामुळे तुम्ही विचार करा, तुम्हाला काही झाला तरी, पैसे दिले नाही तरी चालेल, मला हे नातं टिकवायचं आहे बाबा, असं आहे तुमचं का नाही? घेताना त्यानं पैसे परत देतो म्हणून घेतलेले आहेत, माझे पैसे कष्टाचे आहेत, माझे मला परत पाहिजे. तुमचं काय विचार आहे त्याच्यावर अवलंबून हे पुढचे सगळे निर्णय घ्यायचे. हे झालं. रोज रोज जायचं, बेल दाबायची, या म्हणणार, वहिनी तुम्हाला चहा कॉफी करून देणार, प्यायचं, गप्पा मारायच्या, आठवण करायची, भांडायचं नाही, त्याला आठवण करायची, अयो का कधी देतोस बाबा, मला खूप गरज आहे. हां, चहा कॉफी पाहिजे ते नाश्ता सगळं करायचं. हां, आणि रोज तुमचे पैसे परत येईपर्यंत सकाळचे वॉकिंगचं तुमचं हे रुटीन ठेवा, न चुकता, एकही दिवस चुकवायचं नाही. पाऊस असू देत, थंडी असू देत, उन्हाळा असू देत, काही असू देत. हे झालं पुढचं. त्याचे नंतरचं, एवढं करूनही तो देत नाही असं झालं का, म्हणजे जरा तरी लाज असलेला माणूस देईल हो? हां, नाही, एवढं करूनही देत नाही असं झालं की चार चौघांसमोर विचारायचं त्याला. 10 लोकांसमोर विचारलात का नाही, त्याला काय होते, त्याला अपमान वाटतो. मग तो रागा रागान का होईना, तुम्हाला शिव्या देऊन का होईना, तुमचे संबंध तोडेल, काही करेल, पण तुमचे पैसे मिळतील. चार चौघात कुठे तुम्ही लग्नाला जाता, मुंजीला जाता, ह्याला वास्तुशांतीला जाता, कोणाचे सेंड ऑफला जाता, कोणाच्या सत्काराला जाता, कुठे जाती व्यक्ती समोर दिसली की आधी चार चौघांसमोर त्याला विचार, अरे माझे तू घेतलेले ते पैसे कधी परत देणार आहे, मला खूप गरज आहे, देतो देतो म्हणून तू घेऊन जाऊन झाली एवढी वर्ष, कधी देणार आहेस सांग. असं चार चौघांसमोर विचारायचं, मग तुमचे पैसे परत मिळतील. पण हे पाचवे प्रकारात तुमचे संबंध तुटतील. आणि संबंध काही तुम्हाला पाहिजे का? समोरच्या व्यक्तीला नको, त्याला नको असले तर तुम्ही कशाला तेवढ्यासाठी पैसे आपले उधारी सोडून द्यायची, हे तुमचं तुम्ही ठरवायचं. नाही काही झालं तर नाही बाबा, मला पैसे गेले तरी चालेल, मला माणसं तोडायची नाही, असं असलं तर हे शेवटचे मार्गाला जाऊ नका. आणि हरकत नाही, काय झालं, मला घेतलेले त्यांना माझे पैसे परत पाहिजे, संबंध तोडले तर तोडू दे, त्याला नको ते मला काय एवढी गरज आहे, असा तुमचा विचार असला ते हे शेवटचा तुम्ही उपाय म्हणजे चार चौघांसमोर कुठे तो भेटेल तिथे जास्त लोक असले एवढ्या मोठ्या आवाजानं बोलून दाखवायचं. कधी देतोस विचारायचं सरळ, अरे तू घेऊन जाऊन एवढे दिवस झाले, कधी देणार आहेस माझे पैसे? तर तुमचे पैसे मिळतील. कित्येक वेळेला तुमचे पैसे बुडतात का माहीत आहे का? तुमचे माझे सकट मी म्हणते, तुमचंच म्हणत नाहीये, माझे बरेच पैसे बुडाले तो. हां, कशामुळे? आपल्याला का नाही पैसे परत मागायला कसे मागायचे असं वाटते. हां, देताना आपण दिलेले असतात, परत कसे मागायचे असं वाटते. ते लोकांनी कसे आपल्याकडनं मागून घेतले हे आपण विचार करत नाही. आता कसं मागायचं असं वाटते. आणि मी म्हटल्यासारखं त्यांचे खर्चात कुठेही कमी आहे का? ते अगदी मजेत जगतात, टूरला जातात, इंडिया काय वर्ल्ड टूरला जातील. त्यांचे अगदी तुमच्याकडे नसेल तसले फोन, अगदी महागडे लाख 1.5 लाखाचे फोन असतील त्यांच्याकडे. हे सगळं म्हणजे त्यांचे एन्जॉयमेंटला ते कुठेही कमी करत नाहीत. फक्त तुमचे पैसे द्यायला मात्र त्यांच्याकडे पैसे नसतात. त्यामुळे आपण एक ते तुम्हाला वसूल करायचे असले तर ह्या सगळे तुम्ही टिप्स फॉलो करू शकता. नको गेले की जाऊ देत माझे पैसे, कोण भानगडीत पण ह्याच्या पुढे मी शहाणा होतो माझेसारखं, ह्याच्या पुढे मी शहाणी होणार. ओके, दिले नाही तरी गेले, दान समजीन तर द्यायचे, नाही ते नाही द्यायचे. नाही म्हणायचं माझ्याकडे किंवा मला आता तरी शक्य नाही म्हणायचं. ह्या विषयावर तुम्ही असं हे आला की तुमचे सगळे प्रॉब्लेम सुटतात. आता इथे कोण विजय प्रकाश म्हणतात, पैसे दिलेत पण तो देत नाही आणि ह्यांना गरज आहे आणि प्रत्येकाला गरज असते व प्रत्येकजण आपल्यासाठी पैसे मिळवत असतो. ते काय करू सांगा? माफ तर ते करू शकत नाही. कसं माफ करेल कोणी? हां, कोणी धर्मशाळा उघडली आहे का, या आम्ही वाटत बसतो तुम्हाला म्हणून? त्यामुळे अशा वेळी हे बघा, परत सांगते, पहिल्यांदा गोडी गुलाबीनं आठवण करा 5, 6, 7, 8, 10 वेळेला दिलेन की ठीक आहे. नाही, रोज सकाळी वॉकिंगला जाताना त्याचे घरी जावा, बसा, गोडी गुलाबीना चहा कॉफी प्या, नाश्ता करा, दिला की पैसेची आठवण करा आणि या. नाही, चार चौघात त्याला पैसे परत करण्याची आठवण करा. शेवटचे मार्गात मात्र अगदी तुम्ही सक्सेसफुल होता. करून तर बघा आणि मला कळवा पण. अच्छा, have a good day.